समता फिल्म्स आणि अबिता फिल्म्स प्रोडक्शन्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या वतीनं दिनांक 5 जानेवारी रोजी संपूर्ण राज्यभरामध्ये सत्यशोधक हा चित्रपट प्रदर्शित करण्यात आलेला आहे. अत्यंत आनंदाची अशी गोष्ट आहे की मराठी चित्रपटाचा हा विषय असताना आज पाचव्या आठवड्यामध्ये आम्ही या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आज chikhli येथील अंजली टॉकीजमध्ये सावरगाव डुकरे या गाववासियांनी हा आजचा शो, विशेष शो महिलांसाठी आणि सर्वांसाठी आयोजित केलेला आहे. मला सांगायला अत्यंत आनंद होतो की मराठी चित्रपटसृष्टीमधला हा सत्यशोधक हा चित्रपट याला पूर्ण राज्यभरामध्ये अत्यंत चांगला प्रतिसाद मिळत आहे. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे सत्यशोधकीय विचार घेऊन आम्ही दिनांक 5 जानेवारी रोजी हा चित्रपट राज्यभरामध्ये प्रदर्शित केला होता. परंतु अद्यापही पाचवा आठवडा असतानाही प्रचंड हाऊसफुल गर्दीमध्ये संपूर्ण राज्यभरामध्ये हा चित्रपट मिळत आहे. प्रेक्षकांनी दिलेल्या प्रचंड प्रतिसादाबद्दल मी संपूर्ण राज्यभरातील प्रेक्षकांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आपल्याला कसा आनंद होतोय आणि सत्यशोधक हा चित्रपट जास्तीत जास्त जनतेपर्यंत कसा पोचणार याबद्दल काय सांगणार साहेब?
मला जी माहिती मिळालेली आहे ती सावरगाव डुकरे या गावच्या जवायांनी हा चित्रपट निर्माण केला. या आनंदाप्रित्यर्थ यांनी हा शो या ठिकाणी आयोजित केला आहे. परंतु दुसरी महत्त्वाची बाब या ठिकाणी सांगू शकतो की आमचे आजोबा दिवंगत उत्तमराव पाटील, त्याचबरोबर सावरगाव डुकरे येथील दिवंगत आप्पासाहेब पाटील, दिवंगत बाबुरावजी पाटील यांनी गेल्या 50 ते 70 वर्षामध्ये जो सत्यशोधक विचार पेरला तोच विचार घेऊन जाण्याची मला या चित्रपटाच्या निमित्तानं संधी मिळाली. त्या निमित्तानं अत्यंत आनंद होत आहे की या महापुरुषांचे, या गावातील महापुरुषांचे विचार पुन्हा एकदा नव्यानं समाजापुढे आणण्याची या निमित्तानं मला संधी मिळालेली आहे.
आपला पुढील आगामी चित्रपट सुद्धा येतोय असं कळतंय, त्या संदर्भामध्ये काय सांगणार साहेब?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची निर्वाण यात्रा ज्यांनी त्या ठिकाणी चित्रीकरण केलं असे नामदेव लक्ष्मणराव व्हटकर यांच्या जीवनचरित्रावर आधारित असलेला महापरिनिर्वाण हा चित्रपट येणाऱ्या 3 महिन्यामध्ये येणार आहे. त्याचं शूटिंग पण पूर्ण झालेलं आहे. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील काही महत्त्वाचे प्रसंग आणि नामदेव व्हटकरांनी जे काही त्यांना कलेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली वाहिली याबद्दलची माहिती या चित्रपटामध्ये असणार आहे.
सर्वांना जय जिजाऊ, जय ज्योती, जय क्रांती. आज या ठिकाणी फार मोठ्या संख्येने महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. सत्यशोधक चित्रपट हा खऱ्या अर्थानं राष्ट्रपिता ज्योतिराव फुले आणि सावित्रीमाई यांच्या जीवनावर आधारित आहे. आपण जर इतिहासामध्ये डोकावून पाहिलं तर या फुले दाम्पत्याने आपलं संपूर्ण आयुष्य एका शैक्षणिक होमकुंडामध्ये अर्पण केलं आणि तुमच्या आमच्यासाठी शिक्षणाची द्वारं ही खुली करून दिली. याचं सर्व श्रेय हे सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांना जात आहे. आणि त्याचाच एक परिपाक म्हणून मी सुद्धा मागे 22 वर्षापासून तलाठी म्हणून आणि आता मंडळ अधिकारी म्हणून काम करत आहे. याचं संपूर्ण श्रेय हे क्रांतीज्योती सावित्रीबाई आणि क्रांती सूर्य ज्योतिराव फुले यांना जातं. आणि यांच्या ऋणातून उतराई तर होणेच नाही, परंतु एक छोटासा प्रयत्न म्हणून सत्यशोधक हा चित्रपट या ठिकाणी सत्यम इलेक्ट्रॉनिक्सच्या वतीनं या ठिकाणी हा संपूर्ण महिला वर्गांसाठी आपण या ठिकाणी आयोजन याचं केलेलं आहे. त्याचा सर्व आनंद या ठिकाणी या महिला वर्ग घेत आहे. धन्यवाद.
जय जिजाऊ. समता फिल्म आणि अभिता फिल्मच्या वतीने सत्यशोधक हा चित्रपट 5 जानेवारी 2024ला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित झालेला आहे. खऱ्या अर्थाने महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला आणि त्यांच्या विचाराला उजाळा देण्याचं काम या चित्रपटाच्या माध्यमातून झालेलं आहे. मध्ययुगीन कालामध्ये बहुजन समाजामध्ये अज्ञान होतं, त्यावर प्रहार करून ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी जी शिक्षणाची गंगा या खेडोपाडी पोचवली, त्याचंच फलित आज असं आहे की आज सर्व समाज हा शिक्षित झालेला आहे. त्या काळात फुले म्हणाले होते की सगळं अज्ञानाचं मूळ काय असेल तर अशिक्षितपणा. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. तुमच्या आमच्या सर्व मानसिक गुलामीचं मुळाशी काय असेल तर आमचं अज्ञान होतं आणि त्यावर उपाय म्हणजे आमच्या सर्वांचं शिक्षण. आणि सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी सर्वात महत्त्वाचं काम कोणतं केलं असेल तर ते म्हणजे बहुजन समाजाला शिक्षणाचं काम केलं. आज त्याचा परिणाम असा झालेला आहे की आज बहुजन समाज शिकून आज उच्चपदस्थ झालेला आहे, महिलासुद्धा शिकलेल्या आहेत, महिलासुद्धा घराच्या बाहेर पडलेल्या आहेत आणि राष्ट्रपतीपदासारख्या जबाबदाऱ्या त्या स्वीकारत आहेत. हे सर्व श्रेय फुले दाम्पत्याला जातं. त्यामुळं मी या प्रसंगी एवढंच म्हणू इच्छितो की सत्यशोधक चित्रपटाच्या माध्यमातून फुले दाम्पत्याच्या विचाराचा आणि कार्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा हा उद्देश यामागे आहे. आणि याच उद्देशाला सहकार्य म्हणून सत्यम इलेक्ट्रॉनिक्सच्या वतीने आजचा हा शो प्रायोजित केलेला आहे. सर्व नागरिकांनी, सर्व बांधवांनी या चित्रपटाचा आस्वाद घ्यावा आणि फुले दाम्पत्याचं जे प्रबोधनाचं कार्य आहे ते समोर न्यावं, एवढ्या या प्रसंगी मी बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ.
जय ज्योती, जय जिजाऊ, जय सावित्री. या समाज सुधारकांना सर्वप्रथम अभिवादन. गेल्या 150 वर्षापासून आणि 150 वर्षापूर्वीचा हजारो वर्षापासूनचा जर इतिहास बघितला तर या इतिहासामधली जी नोंद आहे ती अतिशय कणखर आणि कठोर आहे. आणि हे दाम्पत्य या संस्कृतीला, या समाजरचनेला मूठमाती देण्यासाठी सगळ्यात पुढं आलेलं पहिलं दाम्पत्य या महाराष्ट्राच्या मातीमधलं. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कार्य आहे ते सावित्रीबाई फुले यांचं आणि त्याचा पूर्ण सपोर्ट होता महात्मा ज्योतिबा फुले यांनी. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना असं काही घडवलं आणि तो वारसा घेऊन आज आमच्या देशामध्ये मा जिजाऊपासून तर आज या देशाच्या राष्ट्रपतीपर्यंत या पदावर पोहोचलेल्या महिला, जसं की पहिला डॉक्टर महिला आनंदी जोशीबाई. सर्वांना मी हे सांगेन की या चित्रपटाने आज महाराष्ट्रामध्ये क्रांती सुरू केलेली आहे. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये या विचारांचे नवीन नवीन लोक तयार होत आहेत. 150 वर्षापूर्वी महात्मा फुलेंना हे माहीत नव्हतं की काय होईल, पण त्यांनी जे पेरलं आज ते सत्यात उतरलेलं आहे. आज प्रत्येक समाज, प्रत्येक माणूस हा त्या पंथाने जाण्याचा प्रयत्न करत आहे आणि या चित्रपटाच्या माध्यमातून समाज जागृती इतक्या मोठ्या प्रमाणावर होत आहे प्रत्येक गावामध्ये, फक्त चिखलीमध्येच नव्हे, प्रत्येक गावामध्ये याचा अनुभव सर्व लोक घेत आहेत आणि त्याप्रमाणे आपलं आचरण, आपलं कुटुंब, आपला समाज याच्यामध्ये सुधारणा घडवण्यासाठी प्रत्येक जण कार्य करत आहे. तर खरं म्हणजे या चित्रपटाच्या या सर्व टीमला माझ्या वतीने, माझ्या गावकऱ्यांच्या वतीने आणि या निर्मात्यांना खूप खूप शुभेच्छा आणि यांचं हे कार्य असंच पुढे घडत राहो आणि हा चित्रपट उत्तरोत्तर जास्तीत जास्त लोकांमध्ये समाज जागृती करत राहो. धन्यवाद.
राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा,
जय ज्योती.